तर कोण आहेत Om Birla पाहूयात. Om Birla यांची राजकीय कारकीर्द पाहूया. कोटा दक्षिणमधून 2003 मध्ये पहिली विधानसभा निवडणूक Om Birla यांनी लढवली. काँग्रेसच्या शांती धारीवाल यांच्या विरुद्ध 10,101 मतांनी त्यांनी विजय मिळवला. काँग्रेसच्या रामकिशन वर्मा 2008 मध्ये त्यांचा पराभव केला, 24,300 मतांनी विजयी झाले. त्यानंतर तिसरी विधानसभा निवडणुकीत पंकज मेहता यांचा 50,000 मतांनी Om Birla यांनी पराभव केला. राजस्थान सरकारमध्ये संसदीय सचिव म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. सामाजिक न्याय ऊर्जा सल्लागार समितीचे स्थायी समिती सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. Om Birla यांना 19 जून 2019 रोजी 17व्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं. तर पक्षीय जबाबदारी Om Birla यांच्याकडे काय काय होती ती पाहूया. जिल्हाध्यक्ष पदी त्यांची नियुक्ती झाली होती. भारतीय जनता युवा मोर्चा कोटा 1987-91 या दरम्यान त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहिलंय. त्यानंतर भाजपा जनता युवा मोर्चा राजस्थान राज्याचं 1991 ते 97 या काळामध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहिलंय. तर 1997 ते 2003 या काळामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचं काम पाहिलंय. त्यानंतर 2003 ते 2015 या काळात ते कोटा दक्षिणचे आमदार म्हणून सुद्धा होते. 2014 मध्ये कोटा येथील ते खासदार म्हणून निवडून आले. राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ लिमिटेड उपाध्यक्ष या पदावर त्यांनी सुद्धा या ठिकाणी सुद्धा काम केलं. सोबतच CONFED Jaipur 1992 ते जून 1995 या काळात त्यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. तर 19 जून 2019 पासून ते आता पुन्हा एकदा ते लोकसभा सभापती झालेले आहेत.